लाईव्ह दृश्य आपण बीडमधून पाहतोय. Manoj Jarange Patil हे सभास्थळी पोहोचतायत आणि थोड्याच वेळामध्ये सभेला सुरुवात होणार आहे. मोठी संख्या मराठा समाजाची या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. हातामध्ये भगवे झेंडे असतील, भगव्या टोप्या असतील.
जिजाऊचा पुत्र, छत्रपती शिवरायांचा मावळा, आपल्या सर्वांचा बुलंद नेता, हेलिकॉप्टर आलेला आहे.
मराठा समाज आता सभेसाठी एकत्र आलेला आपल्याला बघायला मिळतोय.
जोरदार टाळ्या वाजवायच्यात. ड्रोन कॅमेरा खाली घ्या.
तर Manoj Jarange Patil यांचं स्वागत केलं जात आहे. थोड्याच वेळापूर्वी जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी केली होती, आता हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी केली जाते.
छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
Manoj Jarange Patil यांच्यावरती हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली जाते. Manoj Jarange Patil यांचं जंगी स्वागत सभास्थळी केलं जात आहे. थोड्याच वेळामध्ये सभा पार पडते. त्या सभेच्या पूर्वी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी केली जाते. इथे दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजवरती बीडमधील ही दृश्य आहेत.
हेलिकॉप्टर आलेलं आहे. दोन्ही ड्रोन खाली घ्यावेत, आपल्याला नम्र विनंती आहे. पाटलांना पुढे येण्यासाठी आपण रस्ता द्यावा अशी आपल्याला विनंती आहे.
आपण दृश्यांमध्ये पाहतो हेलिकॉप्टरच्या माध्यमातून Manoj Jarange Patil यांच्यावरती पुष्पवृष्टी केली जाते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी.
थोड्याच वेळामध्ये ही सभा सुरू होते. Manoj Jarange Patil यांचं स्वागत केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत Manoj Jarange Patil यांचं स्वागत केलं जात आहे.
सर्वांनी उभा राहून जरांगे पाटलांचं स्वागत या मराठ्यांच्या विराट कॅमेरे खाली घ्या, ड्रोन कॅमेरे खाली घ्या. सभेत जोरदार स्वागत.
तर भव्य असा स्टेज आपण उभारलेला पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा प्रतिमा या स्टेजवरती आपल्याला बघायला मिळते.
सर्वांनी हाताने पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी
Manoj Jarange Patil यांनी दिलेला अल्टिमेटम उद्या संपतोय आणि त्यापूर्वी Manoj Jarange Patil काय बोलतात याकडे साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
ड्रोन कॅमेरा खाली घ्या तात्काळ.
त्यापूर्वी Manoj Jarange Patil यांच्या स्वागतासाठी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी केली जाते.
ड्रोन कॅमेरा तात्काळ खाली घ्या, नाहीतर कारवाई करण्यात येईल. ड्रोन कॅमेरा खाली घ्या तात्काळ. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बीडमध्ये आज Manoj Jarange Patil यांची निर्णायक इशारा सभा आहे, त्यामुळे आज Manoj Jarange Patil काय बोलतात याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.
जिजाऊ. पाटलांना पुढे येऊ द्या. जोरदार स्वागत होणार आहे. तुमचं आमचं नातं काय? समोरच्या बाजूला
बीडच्या 100 एकर जागेमध्ये खरं तर भव्य अशी ही सभा पार पडते आणि त्या सभास्थळी हेलिकॉप्टरमधून Manoj Jarange Patil यांच्यावरती पुष्पवृष्टी केली जाते.
तुतारीवाले बाजूला हो, तुतारीवाले पुढे या, तुतारीवाले बाजूला व्हा, तुतारीवाले बाजूला व्हा.
24 डिसेंबर म्हणजे Manoj Jarange Patil यांनी डेडलाईन दिली होती आणि त्यापूर्वी Manoj Jarange Patil काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे आणि सभास्थळी Manoj Jarange Patil आता पोहोचत आहेत.
छत्रपती Shivaji महाराज की. TV9च्या व्हॅनवर लोक चढलेले, खाली उतरा. लाईव्ह कार्यक्रम सुरू आहे मीडियाच्या. हे बघा समोरचे, हे बघा बॅरिकेडवर बसले समोरचे, हात जोडून विनंती आपल्याला.
थोड्याच वेळामध्ये ही सभा सुरू होते. या सभेपूर्वी Manoj Jarange Patil यांची भव्य अशी रॅली सुद्धा आपल्याला बीडमध्ये बघायला मिळालेली आहे.
पाटील हात जोडून विनंती करत आहेत, तुम्ही बाजूला माननीय Manoj Jarange Patil यांना येण्यासाठी रस्ता द्या.
या रॅलीमध्ये Maratha समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत.
तुतारीवाले चला बाहेर, तुतारीवाले चला आता.
भगवे झेंडे असतील, भगवे स्कार्फ, भगव्या टोप्या घालून मराठा समाज भगवं वादळ आपल्याला खरं तर यावेळेला बघायला मिळालेलं आहे.
तुतारीवाल्यांचं कार्य आता संपलेलं आहे स्वागताचं. बाजूला या, पुन्हा हेलिकॉप्टर येणार आहे पुष्पवृष्टी पाटलांना लवकर पुढे येऊ द्या, म्हणजे हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी होईल.
सरकारला दिलेली डेडलाईन उद्या संपते आणि त्यापूर्वी Manoj Jarange Patil यांची निर्णायक इशारा सभा आज पार पडते.
स्वागत करणाऱ्या ज्या 9 बालिका आहेत त्यांना तिथे जवळ संयोजन समितीने तिथे त्यांना व्यवस्थित घ्यायचंय.
त्यामुळे Manoj Jarange पाटील आज काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.
जरांगे पाटलांना पुढे येण्यासाठी रस्ता द्या, वेळ कमी आपल्याकडे. समोरची संपूर्ण गर्दी कमी करा, समोरची सगळी गर्दी हटवा, कुणी त्या ठिकाणी स्टेजवर येऊ नका.
भगवं वादळ खरं तर सभास्थळी आपल्याला बघायला मिळते. Manoj Jarange Patil यांना सभास्थळी येण्यासाठी सुद्धा त्यामुळेच अडचण निर्माण होते.
जरांगे पाटलांचं कार्यक्रमाच्या स्टेजवरती या ठिकाणी आगमन काही क्षणात होत आहे.
मोठ्या संख्येने मराठा कार्यकर्ते यावेळेला एकवटलेले आहेत.
आपण जरांगे पाटलांचं स्वागत जोरदार टाळ्या वाजून पुन्हा एकदा स्वागत करूया.
तरी थेट दृश्य आपण बीडमधून पाहतोय.
एक मराठा, पुढची गर्दी कमी करा.
Manoj Jarange Patil हे सभास्थळी आता दाखल होत आहेत.
आदरणीय पाटील आपल्या सगळ्यांना सूचना देत आहेत, पुढची गर्दी कमी करा, रस्ता द्या.
बीडमध्ये ठिकठिकाणी बॅनर्स लागलेले आहेत, स्वागत कमानी उभारलेल्या आहेत, जय्यत अशी तयारी केलेली आहे.
माननीय जरांगे पाटील यांना येण्यासाठी रस्ता द्या. पुढे आदरणीय पाटलांच्या गाडीला येण्यासाठी रस्ता द्या.
100 एकरांमध्ये भव्य अशी सभा पार पडते.
आपल्या मराठ्यांचं काळीज, आपल्या मराठ्यांचं हृदयस्थान, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व माननीय जरांगे पाटील यांचं सभास्थळी आगमन आहे.
भगवं वादळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
Manoj Jarange Patil हे 24 तारखेच्या अल्टिमेटमवरती ठाम आहे.
बघा डी मध्ये जे आले ते
24 तारखेपर्यंत आरक्षण दिलं पाहिजे अशी मागणी Manoj Jarange पाटलांनी केलेली आहे.
डी मध्ये जे लोक आले त्यांना सगळ्यांना
या संदर्भात थोड्याच वेळामध्ये आता सभा सुरू होते.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. माननीय Manoj Jarange Patil यांचं सभास्थळी आगमन होत आहे.
सगळ्यांनी
बांधवांना विनंती आहे, आपण पाटलांना येण्यासाठी रस्ता द्यावा. पाटलांना येण्यासाठी आपण रस्ता द्यावा. माननीय Manoj Jarange Patil यांचं सभास्थळावरती आगमन झालेलं आहे. तमाम 25 लाखाहून अधिक मराठा बांधव माननीय Manoj Jarange Patil यांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. आपण सगळेजण पाटलांना पाहण्यासाठी उत्सुक आहोत. Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो. महत्वाचे
Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो.
माननीय पाटलांच्या
छत्रपती शिवाजी महाराज
या स्टेजवरती फक्त माननीय पाटील हे एकटे येतील.
सूरज सतीश चव्हाण हा मुलगा स्टेजच्या बाजूला आहे, हरवलेला आहे सूरज सतीश चव्हाण.
कृपया कुणी कृपया त्या सूचना नंतर द्या, त्या सूचना नंतर द्या. हरवलेल्याच्या आता पाटलांचं आगमन आहे. माननीय Manoj Jarange Patil यांचं स्टेजवरती आगमन आहे.
माननीय मनोज जरांगे पाटील यांचं सभास्थळावरती कार्यक्रमाच्या मुख्य मंचावरती आगमन होत आहे. आपण सर्वांनी माननीय जरांगे पाटील यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. माननीय मनोज जरांगे पाटील, फटाके बंद करा, फटाके बंद करा, फटाके बंद करा, फटाके बंद करा. जोरदार टाळ्यांचा जल्लोष करायचा आहे. मराठ्यांचा ढाण्या वाघ माननीय मनोज जरांगे पाटील यांचा सभास्थळावरती आगमन आहे. लढेंगे जीतेंगे.
भाऊ, तुम्ही इथं थांबा.
हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी होते. या सुवर्ण क्षणाचे आपण साक्षीदार होत आहोत. लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की.
मनोज जरांगे पाटील, तुम्ही आगे बढ़ो.
हेलिकॉप्टर
मनोज जरांगे पाटील, तुम्ही आगे बढ़ो.
टाळ्यांचा गजर करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
राष्ट्रमाता या सुंदर
एक मराठा, एक मराठा. मनोज जरांगे पाटील, तुम्ही आगे बढ़ो.
अतिशय या
मनोज जरांगे पाटील, तुम्ही आगे बढ़ो.
क्षणाचे आपण साक्षीदार आहोत.
दोन्ही हात वरती करायचे, दोन्ही हात वरती करून.
आपण स्वागत करायचं आहे. हात उंचावून, दोन्ही हात वरती करून माननीय पाटील आपल्याला अभिवादन करतायत. दोन्ही हात वर आपण माननीय जरांगे पाटलांना आशीर्वाद द्यायचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की. पहिल्यांदा गुलाबाची फुलं,
हात वरती करा, हात वरती करा. छत्रपती शिवाजी महाराज की.
गुलाबाची
मनोज जरांगे पाटील, तुम्ही आगे बढ़ो.
गुलाबाची फुलं आणि त्यानंतर गुलाबाची फुलं आणि त्यानंतर झेंडूची फुलं, प्राजक्ताची फुलं.
मनोज जरांगे पाटील, तुम्ही आगे बढ़ो.
हा फुलांचा दरवळ आणि सुगंध आपण अनुभवतो आहोत. जोरदार टाळ्यांचा जल्लोष चालू ठेवायचा आहे. मराठ्यांच्या जीवनातला ऐतिहासिक क्षण आणि या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार होत आहोत. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, विजय असो विजय असो. कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला? मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. रक्ता रक्तात भिनलाय काय, रक्ता रक्तात भिनलाय काय?
छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी होत आहे. माननीय मनोज जरांगे पाटील विश्ववंदनीय छत्रपती शिवरायांना अभिवादन करतायत. जोरदार टाळ्यांचा जल्लोष. छत्रपती शिवाजी महाराज की. आणि यानंतर आपल्या नऊ बालिका, या नऊ बालिका माननीय मनोज जरांगे पाटील यांचा या ठिकाणी स्वागत करतील. तत्पूर्वी मराठ्यांचे क्रांती सूर्य अण्णासाहेब पाटील आणि स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी होत आहे. स्वर्गीय मराठ्यांचे क्रांती सूर्य अण्णासाहेब पाटील आणि मराठा योद्धा स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात पाटलांचं स्वागत करायचं आहे. छोट्या छोट्या मुली आणि छोट्या जिजाऊच्या लेकी माननीय मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करत आहेत. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून माननीय जरांगे पाटलांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. माननीय जरांगे पाटील यांचं स्वागत या छोट्या छोट्या जिजाऊच्या मुली, जिजाऊच्या कन्या माननीय जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत करतायत. आपण सगळ्या सगळ्या चिमुकल्या मुली स्वागत करतायत. जोरदार टाळ्यांचा जल्लोष. पुढचा एक मिनिट टाळ्या बंद करायच्या नाहीत, हात उंचावून टाळ्यांचा जल्लोष. माननीय जरांगे पाटील यांच्यावरती पुन्हा एकदा पुष्पवृष्टी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांच्या आयुष्यातला हा सुवर्ण क्षण आणि मराठ्यांचा एकमेव नेता म्हणजे मनोज जरांगे पाटील. टाळ्या वाजून आपण शिक्कामोर्तब करावं.
मराठ्यांच्या या विराट निर्णायक इशारा सभेला माननीय जरांगे पाटील थोड्याच वेळात संबोधित करणार आहेत. तत्पूर्वी आपण सर्वांनी हात जोडून जिजावंदनेसाठी बसायचंय.